नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्रात मराठवाड्यातल्या परभणी जिल्ह्यात सेलू येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी, म्हणजे आपण बोली भाषेत ज्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट म्हणतो, त्या मार्क्सवादी कम्युनिस्टांचं राज्य पातळीवरचं अधिवेशन त्या सेलू येथे संपन्न झालं. कॉम्रेड अजित नवले यांची राज्य सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आणि त्यांनी जी त्याच्यामध्ये त्यांचे जे बातम्या आल्या त्याच्यामधली घोषणा अशी की भाजप आणि धर्मांध शक्तीच्या विरोधात आपण लढणार आहोत. आता एक पक्ष म्हणून आमच्या त्याच्यावरती ह्या संदर्भातली आक्षेपाची जी मांडणी आम्हाला करायची किंवा जो आक्षेप नोंदवायचा, कुठल्याही पक्षाला त्यांना काय करायचं आहे हे सांगायचं असतं. जोपर्यंत चळवळी असतात तोपर्यंत चळवळी एखाद्या समस्याच्या अनुषंगानं उभे राहतात, त्याच्या विरोधामध्ये लढतात. अन्याय झालेला असतो, काहीतरी एक धोरण असतं की ते मंजूर नसतं, त्याच्यासाठी त्या चळवळी रस्त्यावरती येत असतात. पण उलटं कधी होत नाही. ज्या पद्धतीनं चळवळी त्या पद्धतीनं राजकीय पक्ष स्थापन झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही कुणाच्या तरी विरोधात आहात. विरोधात म्हणजे राजकीय दृष्ट्या विरोधात गोष्ट वेगळी, सक्षम तुम्ही पर्याय जोपर्यंत देणार नाहीत आणि मला तुम्ही मत द्या असं म्हणणार नाही तोपर्यंत लोकांना तुमच्यावरती विश्वासार्हता वाढत नाही. तुम्ही कायमस्वरूपी आज भाजप केंद्रामध्ये सलग तिसऱ्या वेळा सत्तेमध्ये बसलेला आहे, NDA म्हणजे त्यांचं स्वतःचं बहुमत नाहीये. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सलग 3 निवडणुका, 14, 19 आणि आता 24, भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात मोठा म्हणजे 100 आकडा क्रॉस करणारा, 3 आकडी संख्या पार करणारा फक्त एकमेव पक्ष ठरलेला आहे. 2019ला ज्या पद्धतीचे जर हाराकिरी झाली नसती आणि उद्धव ठाकरेंनी टांग मारली नसती तर त्यांचं सरकार होतं, जे नंतर 2.5 वर्षात आलं सुद्धा. हे सगळं समोर असताना तुम्ही अजूनही नकारात्मक असा प्रचार कराल की आम्हाला भाजप संघाच्या विरोधात, जातीय शक्तींच्या विरोधात लढायचं आहे म्हणून. आणि असं म्हणत असताना तुम्ही ज्या महाविकास आघाडीचे घटक होता त्याच्या बाजूला कोणाला घेऊन बसलेले आहात तुम्ही? उद्धव ठाकरेंना. ज्या शिवसेनेच्या विरोधामध्ये इतकं तुम्ही राळ उठवलेली होती डाव्या पक्षांनी, विशेषतः कम्युनिस्टांनी, आज त्या महाविकास आघाडीमध्ये कम्युनिस्ट आहेत, त्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे. शिवसेना त्याच्यातला आता मुख्य पक्ष झालेला आहे, 20 आमदार आहेत त्यांचे. राज्याच्या पातळीवरती विचार केला तर महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, शिवबाठा. मग तुम्ही त्याच्यामध्ये आहात की नाही? तुम्ही त्याच्याबरोबर आहात की नाही? बाकीच्या त्यांनी त्याच्यामध्ये काही जे समविचारी पक्ष आहेत त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आहे, लाल निशाण पक्ष आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, इतर काही डावे गट आहेत. मग ह्या सगळ्यांना तुम्ही एकत्र करून एक किमान डावा तरी पर्याय सक्षमपणे समोर उभं राहील असा का नाही प्रयत्न केला गेला?
तुम्ही सगळे एक आहात, निदान डावे तरी या मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात आमचे 2-3 जिल्हे, माझा परभणी, नांदेड आणि तिकडे उस्मानाबाद, या 3 ठिकाणी या डाव्यांचंच महाराष्ट्रातलं रूप असलेला शेतकरी कामगार पक्ष निवडून यायचं. माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये तर नगरपालिकेचा अध्यक्ष तेच, आमदार तेच, खासदार तेच, हे स्वतः आम्ही प्रत्यक्ष माझ्या घरी आलेले आणि चळवळीतले हे लोक बघितले की जे प्रत्यक्ष काम करत होते डाव्या चळवळीतले सांगतो मी, शेषराव देशमुख नावाचे नगराध्यक्ष, आमदार आणि नंतर खासदार असलेले शेतकरी कामगार पक्षाचे नेते, त्यांच्या काळात केलेले सिमेंटचे रस्ते आजही चांगले शाबूत आहेत परभणी शहरामधले. तुम्ही असं प्रत्यक्ष जेव्हा काम करत होते तेव्हा लोक तुमच्या पाठीशी उभं राहत होते. 1984च्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या व्यतिरिक्त इतरांना एकत्र करून नगर विकास आघाडी ह्या शेतकरी कामगार पक्षाने पुढाकार घेऊन तयार केली होती 84-85ला, आणि त्यांचा तेव्हा नगराध्यक्ष निवडून नाही आला होता, त्यांची नगरपालिका निवडून आलेली होती. मी स्वतः या डाव्या पक्षांचं सकारात्मक असं राजकारण बघितलेलं म्हणून सांगतो, आजचं तुमचं सगळं राजकारण हे नकारावरती अवलंबून आहे. मग जर तुमचं राजकारण नकारावरती अवलंबून असेल तर ते राजकारण जास्त काळ टिकणार कसं, चालणार कसं? 2004ला भाजपच्या विरोधात अशाच पद्धतीनं तुम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला, चांगली गोष्ट. मनमोहन सिंग सारखा जन खुलीकरणाचं धोरण त्या नरसिंहरावच्या सरकारमध्ये आणलं होतं, तो पंतप्रधानपदी बसलेला माणूस तुम्हाला चालला का? तर तुमचा विरोध भाजपला होता म्हणून. अरे प्रत्यक्ष तुमच्या धोरणाच्या विरोधात तो होता ना तेव्हा. खाऊजा, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण असा जो शब्द तुम्ही वापरायचे खाऊजा, त्याला सगळ्याला पाठिंबा देणारा किंवा ते धोरण प्रत्यक्ष राबवणारा माणूस पंतप्रधानपदी बसला आणि तुम्ही त्यांना पाठिंबा दिला का? तर तुम्हाला केवळ भाजपचा आणि अटल बिहारींचा राग होता म्हणून. ह्या नकाराच्या राजकारणाचा तोटा काय झाला? पुढे जेव्हा प्रत्यक्ष मनमोहन सिंग यांनी अणुकरार केला, ह्या डाव्यांनी त्यांचा पाठिंबा काढून घेतला, ते सरकार तर काही कोसळलं नाहीच, बाकीच्यांच्या आधारावरती ते सरकार चाललं. 2009ला सार्वत्रिक निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त तोटा कोणाचा झाला? डाव्या पक्षांचा. 65 पर्यंत ज्यांचे खासदार निवडून आले होते, आज तागायत कधीही डाव्यांचे इतक्या मोठ्या संख्येनं खासदार भारतात निवडून आलेले नव्हते. जगामध्येच कधी डावे लोकशाहीच्या मार्गाने सत्तेवरती आलेले नव्हते. भारतात पहिल्यांदा डावे लोकशाहीच्या मार्गाने सत्तेवरती आलेले होते आणि ते सरकार तुम्ही त्याला पाठिंबा काढून घेतला, ते सरकार तर कोसळलं नाही, पण पुढच्या निवडणुकीमध्ये तुमच्या जागा धाडकन अर्ध्यापेक्षा कमी झाल्या, 30-32 जागा झाल्या, नंतर तुमचं तर पानदानच वाजलं, आता फक्त 5 जागा तुमच्या लोकसभेमध्ये आहेत सध्या. नुकसान तुम्ही स्वतःचं करून घेतलं नकाराच्या राजकारणामुळे. अमेरिकेला विरोध, त्याच्यानंतर इकडे भाजप संघाला विरोध, पण हा सगळा जर वैचारिक असला असता तर तो पक्का ठेवत त्या नावाखाली म्हणून तेव्हा तुम्ही मनमोहन सिंग सरकारला पाठिंबा द्यायची गरजच नसती. आला असता दुसरं जे सरकार यायचं ते, एखाद्या वाजपेयीचे सरकार आलं तरी चाललं असतं.
कारण की त्याच्यातून तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून तरी स्ट्रॉंगपणे काय म्हणतील बळकटपणे समोर येता आलं असतं, काँग्रेसचं पूर्णपणे बाजूला जाऊन पडली असती. पण तसं यांनी केलं नाही. आताच्या या राज्य अधिवेशनामध्ये हे तेच कॉम्रेड अजित नवले आहे ज्यांनी शेतकऱ्यांचा संप घडवून आणला होता. काय झालं त्या सगळ्या याच्यामधून? नेमका जूनच्या महिन्यामध्ये जी सगळी समजा खरीपाची पेरणी सगळ्यात मोठी असते त्याच वेळेस ह्यांनी शेतकऱ्यांचा संप घडवून आणला होता. आज तागायत कुठल्याही शेतकरी चळवळीने केलेलं नव्हतं, कारण की खरीपाची जी पेरणी आहे त्याच्यातल्या बहुतांश भागात त्या प्रत्यक्ष शेतकऱ्याला स्वतःच्या खाण्यासाठीच लागतो. जर ती पेरणी झाली नसती, म्हणजे झाली नाही, तर सगळ्यात मोठं संकट पहिल्यांदा येईल ते प्रत्यक्ष सगळ्या गरीब जनतेवरती, शेतकऱ्यावरतीच. शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग बरोबरचा करार केला, केव्हा केला? जून महिन्यात केला होता. आणि कशामुळे केला होता? कारण की खरीपाची पेरणी तोंडावरती होती म्हणून. जर आपलं सैन्य या वेळामध्ये अडकून पडलं, पावसाची अडचण आहे, पेरणी झाली नाही, राज्यात खायला काही राहणार नाही, बाकीच्यांचं सोडा, त्या प्रत्यक्ष आपल्या जे सगळी आपले लढणारे मावळे आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्याच घरात काही दाणा राहणार नाही. म्हणून तेव्हा शिवाजी महाराजांनी हे शरद जोशींनी शेतकऱ्यांचा राजा शिवाजीमध्ये फार सविस्तरपणे समजून सांगितलं आहे. शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग बरोबरचा यांच्याबरोबर केलेला जो करार होता त्याच्यामध्ये तो काळ जूनचा आहे, खरीपाच्या पेरणीचा, जे तेव्हा शिवाजी महाराजांना लक्षात आलेलं होतं. जेव्हाची शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती ही ती कॉम्रेड अरुण अजित नवलेंची नाही. हे आता सांगतात शेतकऱ्याला जून महिन्यामध्ये तुम्ही काय संप करा आणि पेरणी करू नका म्हणून. हे अशी यांची धोरणं. आज तुम्ही जेव्हा तुम्हाला राज्य सरचिटणीस केलेलं आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष निवेदनामध्ये काय सांगतायत की आम्हाला भाजप आणि याच्या विरोधात लढायचंय म्हणून, ते एक वेळ कबूल आहे, पण बरोबर कोण आहे ते सांगा ना. जी खाली 7-8 नावं तुम्ही दिली, ज्यांचा सत्कार केला, त्याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, लाल निशाण पक्षाचे नेते आहेत, भारतीय कम्युनिस्ट पक्ष. अरे मग तुम्ही सगळे एकत्र येऊन एक भक्कम असा डावा पक्ष का नाही आज तरी महाराष्ट्रात उभा केला? यांचा शेवटचा खासदार केव्हा निवडून गेलेला होता? प्रत्यक्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा खासदार माझ्या माहितीप्रमाणे 89ला सुदाम काका देशमुख अमरावतीला निवडून गेले होते, बस. बरं, ह्यांच्या बरोबर असलेले शेकापचा एक खासदार रामशेठ ठाकूर अलिबागला 1998ला शरद पवारांनी जेव्हा पाठिंबा दिला होता, स्वतःचे 33 म्हणजे काँग्रेसचे, त्याच्यानंतर 4 नेते जे निवडून गेलेले होते ते सगळे दलित चळवळीतले कार्यकर्ते होते आणि पाचवा हा असे एकूण 38 खासदार निवडून गेलेले होते 1998ला. त्याच्यानंतर आज तागायत डावा म्हणता येईल असा खासदार लोकसभेवरती महाराष्ट्रातून निवडून गेलेला नाही. आमदार असेच किरकोळ आहेत. जे नरसय्या आडाम मास्तर तुमचे आमदार सोलापूर दक्षिण का काहीतरी मतदारसंघ निवडून गेले होते, त्यांनी बिडी कामगारांसाठी घरकुलची योजना जी मागं लावली होती तेव्हा ती पंतप्रधान मोदी आणि इकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळात पूर्ण झाली. त्यांना त्या पदावरचे म्हणून बोललो तर ह्या नतद्रष्ट कम्युनिस्टांनी नरसय्या आडाम याच्यावरती पक्षाविरोधी कारवाई केली म्हणून त्यांना काढून टाकलं पक्षातून.
म्हणजे ते सरकारमध्ये बसलेले आहेत ना. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून बोलवलेलं होतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान म्हणून बोलवलं होतं, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून बोलवलेलं नव्हतं. त्याच्यामध्ये आडम मास्तरांची चूक काय झाली? कारण की ह्या तर शासनाकडच्या योजना आहेत, ही इतकी नतद्रष्ट आहेत. म्हणून म्हणलं ना की हे आपल्याच पायावरती धोंडा मारून पाडून घेणारे आहेत. आज सगळे डावे पक्ष यांच्या अधिवेशनामध्ये सगळ्या डाव्यांची एकजूट करावी असा ठराव का नाही आला सकारात्मकरित्या? सगळ्या डाव्या पक्षांनी मिळून एक सक्षम असा डावा पक्ष भारताचा जाऊ द्या, पण महाराष्ट्रात तो उभं करावा. महाराष्ट्रामध्ये जी छकली पडलेली आहे ते सगळे पक्ष विसर्जित करून डावे म्हणतोय मी, हे एक आपसामध्ये निवडणुका लढवतात विरोधात, महाविकास आघाडीच्या विरोधात यांनी आत्ताची निवडणूक लढवलेली आहे. तुम्ही कोणाबरोबर आहात आणि कोणाबरोबर नाही ते राहिलं भांडण बाजूला. फक्त म्हणून ते आपल्याकडची इरसाल म्हणे ना की नवरा मेला तरी हरकत नाही, सवत रणकी झाली पाहिजे. डावे पक्ष हे आपसाच्या एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवतात. तुम्हाला मी काय सांगू, पोटनिवडणुकांमध्ये सुद्धा यांनी भांडातंडी करून एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवलेल्या आहेत. काँग्रेसच्या, भाजपच्या, शिवसेनेच्या विरोधातलं बोलत नाही मी. हे डावे पक्ष CPI, CPIM, लाल निशाण पक्ष हे सगळे एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुका लढवतात किंवा रिपब्लिकन पक्षाच्या विरोधात निवडणुका, त्यांचं यांचं जमत नाही. तुम्ही आज ज्या पद्धतीने तुमच्या अधिवेशनामध्ये भाजप आणि सेनेच्या विरुद्ध, भाजपच्या आणि धार्मिकदृष्ट्या जे पक्ष राजकारण करतात त्यांच्या विरोधामध्ये कसं लढणं असं म्हणतात, त्यांच्या विरोधातलं सांगतात, पण तुम्ही प्रत्यक्ष काय कृती करणार आहात, तुमची म्हणून काय एकी आहे ते मुद्दा समोर येत नाही. त्याच्यामुळे नकारावरती आधारलेला हा जो राजकारणाचा मुद्दा आहे तो फार काही चालेल असं दिसत नाही. बघूयात, डाव्या पक्षांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.